त्या लोखंडाच्या टाकीवर दोन मजूर हे चढलेले होते आणि ते त्या ठिकाणी वेल्डिंगचे काम करत होते. त्या टाकीला असलेलं झाकण आतून गॅस क्रिएट झाल्यामुळे ते झाकण उडालं आणि त्या त्या धक्क्याने दोघं ते खाली पडले.
सोयाबीन तेलाच्या कंपनीत बॉयलरचा स्फोट झाल्याने एकाचा दुर्दैवी मृत्यू तर दोन जण गंभीर झाल्याची घटना धुळे एम I D सीमध्ये घडली आहे. या दुर्घटनेतील जखमींवर धुळ्याच्या हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. धुळे एम I D सीमध्ये सोयाबीन तेल कंपनीमध्ये बॉयलरचा स्फोट झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. लोखंडी बॉयलरचे वेल्डिंगचे काम सुरू असताना अचानक बॉयलरचा स्फोट झाल्याने ही दुर्दैवी घटना घडली आहे. यामध्ये एका मजुराचा जागीच मृत्यू झाला आहे तर दोन जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. या दुर्घटनेतील जखमींना तात्काळ हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून या संपूर्ण घटनेचा तपास मोहाडी पोलिसांकडून केला जात आहे. ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. या दुर्घटनेत एका मजुराचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.
यहाँ पे जब काम हो रहा था तो क्या हुआ कि ऊपर टंकी वो ब्लास्ट हो गई, उसमें गरम तेल पड़ रहा था और काम भी हो रहा था।
हम्म हम्म हम्म.
तो काम ज़बरदस्ती हो रहा था या फिर अर्जेंट था, ये तो अब साहब बताएंगे, वो लोग बताएंगे रिफाइनरी वाले कि क्यों इतना अर्जेंट था कि नाइट में भी ऊपर चढ़वा दिए। यही काम था साहब। और वो टॉप उसका उड़ गया, पचास फीट ऊपर गया था वो, और पचास फीट से वो लड़का गिरा और वहीं पे मर गया। नाइट में साहब सात बजे तक काम तो होता है, लेकिन ऊपर नहीं होता है, नीचे ही होता है। जो नीचे का काम होता है उसको करते हैं सात बजे तक, और ऊपर से आदमी नीचे आ जाता है।
आपको?
रिफाइनरी से जो तेल आ रहा था वही उधर के साहब लोग ऊपर काम करवा रहे थे।
हाँ, उन्होंने जबरदस्ती बोला आपको?
हाँ, वो यहीं पे थे। अब जबरदस्ती तो वही ना बताएंगे हम, मैं तो उधर काम कर रहा था, मैं तो उड़ते हुए टंकी देखा बस।
हाँ, बराबर.
एक तो एक तो गया है हॉस्पिटल, अब पहला एक तो लड़का यहीं पे चला गया, एक संदीप है, एक उपेंद्र, यू पी से हैं हम लोग।
लेट हो गई. हॉस्पिटल गया. सीरियस है वहाँ पे. अरे उसकी कोई.
ते साधारणतः सात ते सव्वा सातच्या दरम्यान, टाईम मागे पुढे होऊ शकतो, या दरम्यान आपल्या एम I D सीमध्ये संजय सोया नामक एक आपली कंपनी आहे, ऑइल कंपनी. त्या ऑइल कंपनीमध्ये एक याची टाकी आहे, लोखंडाची टाकी आहे. त्या लोखंडाच्या टाकीवर दोन मजूर हे चढलेले होते आणि ते त्या ठिकाणी वेल्डिंगचं काम करत होते. त्या टाकीला असलेलं झाकण आतून गॅस क्रिएट झाल्यामुळे ते झाकण उडालं आणि त्या त्या धक्क्याने दोघं ते खाली पडले. त्यात एक कॅज्युअलिटी झालेली आहे आणि एक अतिशय गंभीर स्थितीत हिरे मेडिकल या ठिकाणी आपण त्यांना उपचारासाठी, जे अति गंभीर आहेत त्यांना उपचारासाठी दाखल केलेले आहे आणि जे कॅ कॅज्युअलिटी झालेली आहे त्यांनासुद्धा हिरे मेडिकल या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि पुढील तपास हा मोहाडी पोलीस स्टेशन करत आहे.
Yeah.